तुम्हाला मला एकमेवाची माहिती द्यायची आपण समाजाला ज्ञान मिळून देण्यासाठी झालंय तुम्ही विसरू नका मी तर सांगताय कोणाचं काय म्हणणं ऐकून याच शिका आपण शिकलो नाही आपण लोकांच्या बुद्धीला चाललो म्हणून आपल्या समाजाचा सत्तर वर्ष वाटलं गेलं काही मला फेरी विसरू नका एक एकजुटीचा फायदा घेऊन समाज कसा मोठा करता येईल याच्यासाठी आपल्याला पुढे ताकद लावायची आपलं ठरलं होतं मुंबईला जायचं आणि आम्हाला नोकरी सुद्धा आजाद मिळताना वेळच करायचं आपण आज आजार मॅग नाही त्यावे आणि आम्हाला प्रश्न सुरू केलं आता तुमची काय जबाबदारी मला काही सांग आता तुमची काय जबाबदारी समजून घ्या सरकार आपल्याला सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठा समाज म्हणला होता हे आहेत बच्चू भाई बघा बच्चू बोगवा सरकार आपला ऐकतलं होतं आपल्याला सहकार्य करत होतं म्हणून करोडो मराठ्यांनी घराघरातून ठरवलं होतं नोंदाला जायचं आणि मुंबईची आम करायचं आता ही गोष्ट लक्षात ठेवा सरकार सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठे मुंबईला येणार होते आणि जाणपण करणार होते आणि केले होते आता आपल्याला सरकारनं सहकार्य परवा सरकारचं कौतुकही मनाने केलं पण आता सरकारने सहकार्य केलं म्हणल्याच्या नंतर आता तुम्हाला पण सहकार्य करायचंय पोलीस बांधवा आणि सरकार जिथे पार्किंगची व्यवस्था करेल त्या ठिकाणी सगळ्यांनी स्वतःहून गाड्या नेऊन लावायच्या हो मला उपश्राला बसायचंय त्यामुळं तुमच्यावर मुंबईकर नाराज झालाय किंवा पोलीस बांधव नाराज झाला असा एकच शब्द माझ्या कानापर्यंत ऐकायला पाहिजे ही जबाबदारी पूर्ण तुमच्यावर घेतली का जबाबदारी पुन्हा एक सांगतो कुणा जा दगडफेक करायची नाही जबाबदारी समिती घेतली का त्यांच्या कुटुंबातीस राहू का सांग तुम्ही राजकारणी पक्षाचा तुम्ही पदाधिकारी असाल मी काय का थोडक खोट्या बातम्या पसरील मुंबईत जायचं आपल्याला मुंबईत जामच करायची ग्राउंडवर गाड्या नाही लावायच्या हळूहळत गाड्या लावायच्या असं सांगाल आणि त्याचा राजकीय उद्देश अर्थ करून घेईल कोरोनाचाही ऐकायचा नाही जाम फरा करायची होती आपल्याला सरकार सहकार्य करीत नव्हतं त्यावेळेस आता सहकार्य केलं म्हणलं आपली जबाबदारी आहे सरकारनं आणि पोलिसाला सहकार्य द्या पुन्हा एकदा सांगतो सहकार्य नाही केलं सरकारनं आपल्याला पुन्हा परवानगी वाढून नाही दिली पुन्हा तुम्हाला येत येत मला वाटतं ये सोमवारी मंगळवारी महाराष्ट्रातले सरकारनं सहकार्य नाही केलं पुन्हा मराठी तिथे संख्येने करायला येणार आहेत आपल्या टप्प्यानुसार त्यामुळे तुमची आजची जबाबदारी एक लक्षात ठेवा आरक्षणाची जबाबदारी माझा शांतते्रावण सरकारला <पली> आणि पोलिसाला सहकार्य करण्याची जबाबदारी तुमची आता तुम्ही सगळ्यांनी काम केलंय इकडे येताना तुम्ही रोड रोडवर सोडल्या तरी इकडे आला इथल्या प्रत्येक माणसाला आपण आपल्या ड्रायव्हरला फोन करायचा आणि त्याला फोन करून सांगायचं आत्ताच्या आत्ता गाडी काढायचे पोलीस बांधव सांगते त्या ग्राउंडवर नेऊन जायचं म्हणते किती लांब असू दे गाडी रोडवर आता काढणार स्वतः तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचं तुम्ही जी निर्णय जाम केलेला मराठवा दोन घंट्यात पुन्हा मोठी निर्णय झाली पाहिजे जबाबदारी तुमची आता मला बोलता येणार नाहीये ओबीसीला म्हणून मला एकही बातमी पाहायला आलेली पाहिजे किंवा पोलीस बांधव घेऊन नाराज झाला पाहिजे या ठिकाणी या ठिकाणी या ट्रॅफिक जाम झाली आपण आझाद मारल्याला येणार होतो आपण आलो बऱ्याच जणांना वाटलं होतं काय ठेवून द्यायचं नाही मराठी मागा घालून बसले मान्य न्याय देवता देईल सरकारच्या आता ते परवानगी देणार सरकारकडे आपण अर्ज केलाय वाटल्यास पुन्हा आता थोड्या वेळा आणखीन अर्ज आपण करू जोपर्यंत मागण्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन कायम सुरू राहील असू ते मुदत आपण पवार नेत्यांना मागू शंभर टक्के खात्री आहे सरकारनं तुम्हाला सन्मानानं मुंबईत आणलंय पोलीस बांधवांनी मराठ्याला सन्मानानं मुंबईत आणलंय तसं सरकार परवानगी देऊन आणि मराठ्याच्या मार्गाची अंमलबजावणी करून सन्मान मराठ्यांना देईल आणि हेच करवड मराठी मुख्यमंत्र्यांच्या आणि सरकारच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकून महाराष्ट्रात जातील आमची सरकारला एकच विनंती एक आहे एक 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 मराठा आणि कुणबी एक जे आमच्या अंमलबाजवणी करा हैदराबादचं गॅजेट गेलं लागू करून त्याची अंमलबाजवणी करा सातारा संस्थांचं गॅजेट लागू करून त्याची अंमलबाजा सुद्धा आम्हाला तात्काळ पाहिजे जे केसेस पासून बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या मागण्या या सगळ्या मागण्याच्या अंमलबाजवणी मी मुंबई सोडणार नाही हे मराठ्यांना शब्द होतो मला सरकारनं गोळ्या जरी घातल्या तरी मी बलिदान द्यायला तयार आहे पण माझा हटायला तयार नाही शब्द आहे माझा तुम्हाला मी या समाजासाठी मैदानात येऊ मी मरण पत्करायला तयार आहे पण हटायला तयार नाहीये तुमची फक्त जबाबदारी तुम्ही पार पाडायची माझ्या मराठ्याचे मान खाली होण्यासाठी काही इथले आंदोलक मराठीने वागायचं आहे मोठा आपल्याला आपल्याला आपल्या जातीला करायचं मोठं आपल्या लेकडाबाहेर आपल्याला करायचं एखादा राजकीय ये, कार्यकर्ता येऊन धरी मला तिकडेच गाडी द्यायची सरकारने सहकार्य नाही केलं मग तो हट्ट असतो आम्हाला तिकडंच जायचं सरकार सहकार्य करताय तर मग आपणही सहकार्य करायचे दारू कोणी प्यायची नाही गाड्या कोणकडे घालू नका वाईट नाही पुन्हा तो शब्द वापरतोय माझ्या समाजाला खाली मान झाला लागण्याचं एक पाऊल उतरायचं नाही मराठ्यांना विजय दिल्याशिवाय आणि डोक्यावर गोलाल टाकल्याशिवाय इथून हवायचं सुंदर आहे मराठ्यांचे मान खाली होईल असं हे काही पाऊल मराठ्याच्या पोराने उतरायचं नाही माय बापू सगळ्या कुटुंब सोडून तुमच्यासाठी लढतोय मी या समाजाला कुटुंब आणलंय मग तुम्ही जर माझ्या कुटुंबात मी जर तुमच्या कुटुंबातलाय माझा शब्द खाली पडू द्यायचा नाही कारण मी तुमच्या खाली पडू देत नाही माझं कुटुंब त्याची उभी उभी राखरागून झाली तरी चालेल कुणाला वाटलं हे जायचं नाही म्हणून कुणाला बोलायला संधी द्यायची नाही काही नाही जे ग्राउंड दिलंय त्याच ग्राउंड राहायचं रा आणि झोपायचं तुम्ही टेन्शन कधी घ्यायचं होत मी जर आजाद नागावला नसतो तर आता मी त्रास पाहिजे काही काय झालं माझ्या समाजाला किंमत या पुरायला सांगतो समाजाने खूप विश्वासान आपल्याला पाचशे किलोमीटर दाखवलं समाज मिनटा मिनिटाला आपली खबर घेतोय समाजाला आशा आहे लढायला गेलेले पुरा आमच्या लेखाला विजय घेऊन येतील म्हणून तुमच्या डेट्यात फक्त विजय ठेवा कोणतं गडबड नाही ठिकाणी सुद्धा त्या अधिकृत पार्किंग घ्या बरोबर का कुणाला आपले गणपती साहेब कुठे अधिकृत आहेत ना अधिकृत पार्किंग घ्या त्याच्यामुळे तुम्हाला काही ताणाची गरज नाही पुढे पोलीस बांधव सुद्धा गाड्याचं रक्षण करतील मंबई करावा त्या ठरावा पाहिजे जबाबदारी आपली महाराष्ट्रातून येणाऱ्या रेल्वे रेल्वेला तुम जरी आले पाच मिनिटाच्या अंतरावर झाले आणि तुम्ही जरी तुमची पार्किंग जवळ जवळपुं असेल पाच पाच किलोमीटरवर दहा वीस किलोमीटरवर झालं तर तीस बस का दोन किलोमीटर फक्त अरे बाबा साहेब आम्ही त्याच्यापेक्षा लांब दरतो जाऊ बरं बरे वाशिवासी हा अरे वाशिम जाऊन झालं सकल नाही जमा जमावास जॉबासून घाललं गे फक्त त्रास मुंबईकरांना द्यायचा कोणी नाही मला आता मी ऑपरेशन सुरू झालं मला बोलणं सुद्धा चालत नाही पण चा। ही शब्द जरा हिताचा होता समाजाचा या समाजाला आज मी समजू नाही आपलं काम होत सरकारने सहकार्य नाही केलं मुंबई करून आणि या बाजार पाठणी करून दाखवली मराठीच्या प्रेम आहे आता आपण पूर्ण मुंबई एक ते दोन घंट्याच्यात मोकळी झाली पाहिजे असा पटापट मना गाड्या काढून घ्यायच्या आणि पार्किंगच्या ठिकाणी पोलिसांनी विचारायचं चा पार्किंग साहेब कुठे पोलिस सा म्हणले पाहिजे पहिले तर बाजू झिवत होतो तर केंद्र उभा तिकडे गेला आणि आता पार्किंग विचारतो साहेब कुठे इतके सहकार्य करायचं सरकार आठ मोठ्या सिव्हर म्हणून पुढचा बोग वापर काय करायचं तिथं टेन्स तुम्ही काय करून आहे ना म्हणून पुन्हा एकदा सांगतो सगळ्यांनी शांत देत यायचे जायचे ज्यांना गावाकडे जायचं वाटा लावायला येणार होतं त्यांनी वापस जा काही आणखीन वा सुभेशी आम्ही असं कळालं फोनवर तुकडेच घेत कोणते आणखीन दहा पाच लाख लाख लोक तिकडेच राहिले ज्यांना वापस जायचं ते वापस जा सोडा लागले आणि आता जेव्हा आम्ही संदेश देत नाही काय हरकत नाही मान्य केलं तुमचं ओके आता फक्त तुम्ही मी सांगितलं मान्य करायचंय मी सांगा पुढे जायचं नाही समाजात वाटलं होईल गाड्या फक्त त्यांचा प्रॉब्लेम गाड आहे तीन जास्त ग्राउंड लावून द्यायचा खुशाला पसरायचं तिघ आता मी ओफिसरला बसतो सरकारला एकशे विनंती करतो नाही सरकार आणि मुख्यमंत्री साहेब आमची आतापर्यंत सहकार्य केलं तसं आमच्या मरणोपोषणाची बेमुदत कायमस्वरूपी आम्हाला करून द्या की एक आम्ही तुम्हाला सहकार्य तयार करायला तयार